41 खून केलेल्या एका सिरियल किलरला जाऊन कन्फ्रंट करणं. पण त्यांनी तो डिसिजन घेतला, त्यांनी कन्फ्रंट केलं आणि शांतपणे त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हटलं, "तेरे से कुछ काम है, चल." सब इन्स्पेक्टर ॲलेक्स फियालो नावाचे एक इन्स्पेक्टर होते, जे परत या तपासात इन्व्हॉल्ड होते. डेली रुटीनचा एक भाग म्हणून ते बस स्टॉपवर थांबलेले आणि त्यांना समोरून एक अनमिस्टेकेबल माणूस दिसला. तो होता हा रमण राघव. इतका अनमिस्टेकेबल आणि ते इतके त्या केसमध्ये होते की जनरली आपल्या पाकिटांमध्ये बायकोचा फोटो असतो, यांच्या पाकिटामध्ये पासपोर्ट साईज रमण राघवचा फोटो होता. त्या फोटो त्यांनी पाकिटातनं बघून त्या व्यक्तीची ओळख पटवली आणि त्याचा पाठलाग करायला सुरुवात केली. आयडियली त्यांचं असं होतं की त्याचा थोडा वेळ पाठलाग ठेवू आणि मग बॅकअप बोलवून वगैरे आपण त्याला व्यवस्थित पकडू. पण त्यांना असं लक्षात आलं की तो गर्दीमध्ये मिसळायला चालला आणि एकदा की तो त्या गर्दीमध्ये गेला, रहदारीच्या रस्त्यावर गेला की त्याला पकडणं खूप कठीण होऊन बसेल. म्हणून अलेक्स फियालो यांनी एक डिसिजन घेतला की तो तिकडेच जाऊन लगेच त्याला कन्फ्रंट करायचं. त्यांच्या दृष्टीने हा खूपच धाडसाचा डिसिजन होता की 41 त्यावेळेला, ॲज ऑफ that time 41 खून केलेल्या एका सिरियल किलरला जाऊन कन्फ्रंट करणं. पण त्यांनी तो डिसिजन घेतला, त्यांनी कन्फ्रंट केलं आणि शांतपणे त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हटलं, "तेरे से कुछ काम है, चल." आणि तोही सरप्रायझिंग कुठलाही प्रोटेस्ट न करता ओके म्हणून त्यांच्याबरोबर चालायला लागला. जवळच पार्क्ड असलेल्या एका पोलिसांच्या गाडीत तो बसला आणि शांतपणे पोलीस चौकीत गेला. एवढं धाडस दाखवल्याबद्दल सरकारनी अलेक्स पियानो यांना फक्त 1000 रुपये दिले.